मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत त्र अक्षरावरून मुलांची अर्थासहित नावे. 20हून अधिक नावे आहेत. यामध्ये तुमचे नाव आले असेल तर एक लाईक अवश्य करा आणि व्हिडिओ आवडला तरीही एक लाईक अवश्य करा. त्रवरून पहिले नाव आहे त्रिनयन. त्रिनयन नावाचा अर्थ आहे तीन डोळे असलेला. त्रिदीप. त्रिदीप नावाचा अर्थ आहे भगवान शिव आणि तीन दिवे. त्रिविक्रम. त्रिविक्रम नावाचा अर्थ आहे भगवान विष्णू. त्रिलोक. त्रिलोक नावाचा अर्थ आहे तीन लोक, स्वर्ग, पृथ्वी, नरक. त्रिभुवन. त्रिभुवन नावाचा अर्थ आहे तीन जग. त्रिशंक. त्रिशंक नावाचा अर्थ आहे भगवान शिव. त्रिपाठी. त्रिपाठी नावाचा अर्थ आहे ज्याने तीन वेदांचा अभ्यास केला आहे. त्रिपती. त्रिपती नावाचा अर्थ आहे समाधानाचा स्वामी. त्रिज्योती. त्रिज्योती नावाचा अर्थ आहे तीन ज्वाला. त्रिलोकेश. त्रिलोकेश नावाचा अर्थ आहे तीन जगाचा स्वामी. त्रिपुरांशू. त्रिपुरांशू नावाचा अर्थ आहे भगवान शिवाचा चंद्र. त्रिवीर. त्रिवीर नावाचा अर्थ आहे तीन नायक. त्रिभुवनेश. त्रिभुवनेश नावाचा अर्थ आहे तिन्ही जगाचा स्वामी. त्रिपाद. त्रिपाद नावाचा अर्थ आहे तीन पाय. त्रिशांत. त्रिशांत नावाचा अर्थ आहे भगवान शिव. त्रिपाल. त्रिपाल नावाचा अर्थ आहे तिप्पट. त्रिकर्ण. त्रिकर्ण नावाचा अर्थ आहे तीन कान. त्रिवर्ष. त्रिवर्ष नावाचा अर्थ आहे तीन वर्ष. त्रिशरंग. त्रिशरंग नावाचा अर्थ आहे भगवान शिव. त्रिनेत्र. त्रिनेत्र नावाचा अर्थ आहे तीन डोळे असलेला. त्र्यंबक. त्र्यंबक नावाचा अर्थ आहे हे भगवान शिवाचे नाव आहे. त्र अक्षरावरून तुम्हाला नावे आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.